आणि आता सविस्तर बातमीपत्राच्या सुरुवातीलाच आजची मोठी बातमी, बातमी तीच आहे जी तुम्ही माझ्या मागे स्क्रीनवर बघताय. वाढदिवसाच्या दिवशी ही बंधुभेट अनेकांना सुखावणारं खरं तर चित्र आहे. त्या दिवशीच्या मेळाव्यानंतर दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांच्या भावना अगदी उचंबळून आलेल्या होत्या. दोघांनी एकत्र यावं असं सगळ्यांना वाटत होतं आणि अखेर वाढदिवसाच्या दिवशीची ही बंधुभेट, त्या संदर्भातल्याच बातम्या आज आपण बघणार आहोत. Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांची मातोश्रीवर भेट झालेली आहे. उद्धव ठाकरेंचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी Raj Thackeray पोहोचले ते थेट मातोश्रीवर आणि मला खूप आनंद झाला अशी प्रतिक्रिया आता Uddhav Thackeray यांनी दिलेली आहे. एकाच महिन्यात दोन वेळा ठाकरे बंधूंची ही भेट, ठाकरे बंधूंच्या भेटीचा अर्थ नेमका काय या संदर्भात देखील आपण चर्चा करणार आहोत. पण विशेष म्हणजे आज राज आणि उद्धव ठाकरेंमध्ये जवळपास वीस मिनिटं चर्चा झालेली आहे. आता ही चर्चा फक्त वाढदिवसाच्या शुभेच्छांची होती की राजकीय गणितांची होती, येणाऱ्या निवडणुकांची होती, हे येत्या काळात आपल्याला कळेलच. पण हे ठाकरे बंधूंचं मनोमिलन खऱ्या अर्थानं झाल्याचं बघायला मिळतंय. एकीकडे मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आलेले दोघे भाऊ, दोन वेगवेगळे राजकीय पक्ष, आज पुन्हा एकदा आपल्याला बघायला मिळालं की ठाकरे बंधूंच्या एकत्रीकरणाचा आता सगळीकडे आनंद बघायला मिळतोय. कारण आज उद्धव ठाकरेंचा वाढदिवस आणि उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त Raj Thackeray थेट पोहोचले मातोश्रीवर. तर या संदर्भातले सगळे आपण या चर्चा करणार आहोत, राजकीय त्यातले अर्थ देखील आपण काढणार आहोत आणि त्यासाठी ज्येष्ठ राजकीय विश्लेषक अभय देशपांडे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. अभय सर, आपण बघतोय आज पुन्हा एकदा ही भेट झालेली आहे. पहिल्या भेटीच्या वेळेला लोकांना असं वाटत होतं की Raj Thackeray फारसे बोलत नव्हते किंवा स्वतःहून काही युतीबद्दल बोलत नव्हते, पण आज खऱ्या अर्थानं राज ठाकरेंनी एक पाऊल पुढे उचललंय असं वाटतं का तुम्हाला?
नाही, निश्चितपणे ज्यांनी पाच जुलैची ती सगळी दृश्य बघितली असती की ज्याच्यामध्ये Uddhav Thackeray अतिशय पुढाकार घेऊन या सकारात्मक या सगळ्या घडामोडीकडे बघतायत आणि Raj Thackeray मात्र थोडेसे रिलक्टंट वाटतायत, असं एक चित्र महाराष्ट्रासमोर गेलं होतं. मधल्या काळामध्ये मनसेच्या काही नेत्यांकडून किंवा Raj Thackeray यांच्याकडून स्वतःकडून काही वक्तव्य अशी आली की आम्ही एक मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आलो, याच्या राजकीय अर्थ लावू नका, जेव्हा निवडणुका येतील तेव्हा युती होईल, त्या संदर्भात बोलणी होतील अशी स्पष्टता दिली जात होती. त्याच्यावरून असा असा अर्थ बांधला जात होता की Raj Thackeray is not very keen, ते फार काही उत्सुक आहेत की नाही अशी शंका व्यक्त होत होती. त्याच्यामुळे मला वाटतं की आजच्या भेटीला थोडंसं महत्व आहे. एक निश्चित आहे की आजची भेट ही वाढदिवसासाठी असेल, याच्यात राजकीय चर्चा झाली असेल असं मला वाटत नाही. परंतु जेव्हा राजकीय दृष्ट्या एकत्र यायचं असेल तर आधी व्यक्तिगत पातळीवर तुम्हाला एकत्र येऊन तुमच्यामधला संवाद वाढवावा लागतो. म्हणूनच म्हणतात ना, दिल मिले मिले हात मिलाते रहियो. तर ते हात मिळवणी जेव्हा होते ती गाठी होतात, त्याच्यात सहजता येते, तेव्हा ते पुढचं पाऊल टाकलं जातं. आणि मला वाटतं की त्या दृष्टीने Raj Thackeray यांचा रिलक्टन्स जो वाटत होता तो आत्ताच्या भेटीमुळे तो कमी झालाय आणि याच्यामध्ये भविष्यात काहीतरी राजकीय युती पण होऊ शकेल असं एक चित्र निर्माण करण्यात तरी हे यशस्वी झाले. अर्थात अजून खूप लांबचा तो टप्पा आहे, पण त्या टप्प्यातला सगळ्यात मोठा अडथळा जो होता तो होता की परस्परांवरचा विश्वास, ज्याला ट्रस्ट डेफिसिट म्हणतो आपण, तो मला वाटतं काही प्रमाणात निश्चितपणे कमी झालेला दिसतोय. आणि राजकीय दृष्ट्या तर एकत्र येणे ही दोघांची गरज आहे आणि महापालिका निवडणूक ही निश्चितपणे अस्तित्वाची निवडणूक आहे. Uddhav Thackeray यांच्यासाठी ती जास्त महत्वाची निवडणूक आहे, कारण त्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न आहेच आहे. त्याचबरोबर म्हणजे या निवडणुकीमध्ये त्यांचं पूर्ण भवितव्य ठरणार आहे आणि गमावण्यासारखं त्यांच्याकडे निश्चितपणे काहीतरी आहे. तर या दृष्टीने मला वाटतं की सगळं या सगळ्या बाबींचा विचार केला तर आजच्या भेटीकडे निश्चितपणे एक महत्वाची घटना म्हणजे राजकीय दृष्ट्या सुद्धा म्हणून बघावी लागेल. सर
निश्चितच. आणि गेल्या काही दिवसात जर आपण बघितलं तर ग्राउंड लेवलला सर मनसेचे कार्यकर्ते असतील किंवा शिवसेनेचे कार्यकर्ते असतील, दोघांमध्येही बऱ्यापैकी मनोमिलन झालेलं होतं. फक्त ग्राउंडवरच्या कार्यकर्त्यांना थोडीशी धाकधूक होती की खरंच Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र येतील का, मेळाव्यात ते एकत्र आले. पण एकूणच तुम्हाला वाटतं का की Raj Thackeray या ग्राउंड लेवलच्या कार्यकर्त्यांचा अंदाज आला असेल किंवा इगतपुरीचा जो मेळावा झाला त्या मेळाव्यात पदाधिकाऱ्यांकडनं त्यांनी जेव्हा मतं जाणून घेतली तेव्हा खरंच ही गोष्ट त्यांच्या लक्षात आली असेल का की जनतेचा ओघ हा दोन ठाकरे बंधू एकत्र येण्याकडे जास्त त्यांचा कल दिसून येतोय आणि ती सध्याची गरज आहे असं वाटतं?
नाही, निश्चितपणे, कारण एक पदाधिकाऱ्यांच्या तर भावना आपल्याला मेळाव्यात तर दिसल्यात, पण त्याआधी सुद्धा काही ठिकाणी आंदोलन या दोन पक्षांनी एकत्र केली, दोन पक्षाचे कार्यकर्ते एकत्र दिसले.
हम्म
भाईंदरच्या मोर्चाच्या वेळेस या दोन दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते एकत्र दिसले. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये निश्चितपणे उत्साह आहे, कारण ही निवडणूक जी आहे ना सौरभ येणारी, ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, ही नेत्यांची नाहीये. आणि त्यामुळे हे एकत्र झालं तर आपल्याला त्या विजयाच्या शक्यता वाढतील. आणि पक्ष मनसेच्या बाबतीत सांगायचं झालं तर स्थापनेपासून जे सुरुवातीला यश मिळालं त्याच्यानंतर सतत तो आलेख खाली गेलेला आहे आणि आता ही घसरण कुठेतरी थांबली पाहिजे. त्याच्यासाठी राजकारणाच्या आपल्या भूमिकेत काही बदल करावे लागतील, काही करेक्शन करेक्टिव्ह मेजर्स घ्यावे लागतील. हे मला वाटतं या संदर्भात कार्यकर्त्यांचं मत होतं. Raj Thackeray यांचंही मत वेगळं नसेल, फक्त त्यांना मला वाटतं की शिवसेनेकडून Uddhav Thackeray यांच्याकडून पूर्वीचे जे अनुभव त्यांचे जे सांगतात ते की सतराला आम्हाला शेवटपर्यंत त्यांनी झुंजवत ठेवलं आणि नंतर झुलवत ठेवलं आणि नंतर युती केली नाही, तसे अनुभव काही परत येऊ नये त्या दृष्टीने सगळ्या एक एक गोष्टी ते तपशील ठरवून पुढे जाऊ अशा विचाराचे दिसतात. पण हे तपशील ठरवण्यासाठी जो एकत्र येणं आवश्यक असतं ते ते तरी सुरू झालं पाहिजे, याचा दबाव कार्यकर्त्यांकडून होता. आणि मला वाटतं की त्या दृष्टीने निश्चितपणे आजच्या भेटीला किंवा त्यांचं स्वतःहून जाणं वाढदिवसासाठी त्यांना अभिचिंतन करण्यासाठी ही निश्चितपणे महत्वाची घटना आहे.
आणि जर दुसरीकडे आपण बघितलं म्हणजे आज तुम्ही म्हणालात तसं सर की ह्याचं ही राजकीय दृष्ट्या अत्यंत महत्वाची अशी घटना आहे, म्हणजे ह्याचा पॉलिटिकल अर्थ इतर पक्षांनी काय घ्यायचा? कारण आपण जर बघितलं तर कायम टीका करताना किंवा त्या दिवशी मेळाव्यानंतरच्या सुद्धा भाजप किंवा शिंदे गटाच्या टीका जर बघितल्या तर फक्त उद्धव ठाकरेंवर होत्या, Raj Thackeray ंवर कुठेही टीका करत नव्हते. म्हणजे Raj Thackeray ंबद्दल एक सॉफ्ट कॉर्नर शिंदे गटाला किंवा भाजपला तो एक कायम त्यांनी ठेवलेला आहे, राखून ठेवलेला आहे हातचा. तर आजच्या या भेटीनंतर इतर पक्षांनी त्याचा काय पॉलिटिकल अर्थ घ्यायचा?
नाही, मला वाटत नाही की त्यांच्या भूमिकेत लगेच कुठला बदल होईल, कारण जोपर्यंत प्रत्यक्ष कागदावर त्या वाटाघाटी होऊन त्या निवडणुकीसाठी जागा वाटप जे असेल ते काय असेल त्या संदर्भात निर्णय होत नाहीत तोपर्यंत ते पक्ष भूमिका आपली मनसेबाबतची भूमिका काही बदलतील असं दिसत नाही. फार प्रेमाचे उमाळे येणार नाहीत कदाचित त्यांना, परंतु लगेच ते त्यांना तोडतील असं वाटत नाही. त्याचं आणखी एक दुसरं कारण आहे की जनरली साधारणतः आता तुम्ही Uddhav Thackeray पण बघा, Uddhav Thackeray पण टीका करताना भाजपाच्या बाबतीत जेवढे सॉफ्ट वाटतात तेवढे सॉफ्ट ते शिंदेच्या बाबतीत वाटत नाहीत किंवा दुसऱ्या पक्षांबाबत वाटत नाही. म्हणजे भाजपचं सोडून देऊ आपण एक वेळेस, पण अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षावर टीका करताना सुद्धा त्यांच्या भाषेचा टोन जो असतो तो आपण बदललेला दिसतो. हे राजकारणाच्या भूमिका असतात, त्या काही पक्ष लगेच एका क्षणात बदलत नाही. परंतु जर प्रत्यक्षमध्ये ही जी एकत्र येणं जे आहे मराठीच्या मुद्द्यांवरून सुरू झालेलं किंवा नात्यांमधला दुरावा कमी होणं, या घटना निश्चितपणे त्या एकीकडे जाणाऱ्या दिसत आहेत. पण जोपर्यंत प्रत्यक्ष युती ती कागदावर येत नाही तोपर्यंत मनसेबाबतची भूमिका लगेच काही त्याच्यामध्ये पॅराडाईम शिफ्ट काही ते होईल असं काही आत्ता वाटत नाही. एक निश्चित आहे की भाजपा आणि शिवसेना हे शिवसेना आणि मनसे म्हणजे उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि मनसे हे जरी एकत्र आले तरी पुढची आव्हानं काही लगेच सोपी होणार नाहीत किंवा ही निवडणूक एकतर्फी होणार नाही, परंतु मतविभागणी टळेल. कारण मगाशी पण मी सांगितलं की हे म्हणजे एकसंघ शिवसेना विरुद्ध भाजप अशी लढत झाली आहे मुंबईत दोन हजार सतरा साली, त्याला काय फार मागचीच निवडणूक तशी होती, परंतु राज्याच्या सत्तेत एकत्र आलेले हे दोन्ही पक्ष अत्यंत निकराची लढाई लढले होते, टोकाचे मतभेद झाले होते, तरी पण तो सामना बरोबरीत सुटला होता. आता विभाग गेले, एकनाथ शिंदे यांच्याबरोबर बरेच नगरसेवक येतात जे त्या निवडणुकीमध्ये भाजपासोबत असणार आहे. आणि अशा छोट्या निवडणुका ज्या असतात जिथे निवडणुकीचा कॅनव्हास छोटा असतो तिथे उमेदवाराला खूप महत्व असतं, आणि जिथे उमेदवार आज पोहोचलेला आहे सगळ्या घरात, असे बरेचसे उमेदवार आज शिंदेबरोबर आहेत. त्याच्यामुळे फक्त Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र आले म्हणजे निवडणुकीचे रागरंग एकदम बदलून जातील असंही समजायचं कारण नाही. परंतु त्याच वेळी विधानसभा निवडणुकीतल्या पराभवामुळे जे पूर्ण खचलेले हे दोन पक्ष होते त्यांना पक्षांना निश्चितपणे या घटनांनी उभारी दिली हे एवढं मात्र निश्चित.
अगदी. आणि अभय सर, अगदी शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो की अर्थात ह्या घटनेनं उभारी तर मिळेल आणि कार्यकर्त्यांमध्ये किंवा एकूणच सगळ्या मराठी माणसांमध्ये जे एकत्रीकरणाचं आपण म्हणतो की एक मोमेंटम क्रिएट झाला होता, विशेषतः त्या पॉडकास्टपासनं, पॉडकास्ट नंतर मग मराठीच्या मुद्द्यावर एकत्र झाला मेळावा, तो मोमेंटम टिकवून ठेवण्यात कितपत यशस्वी ठरतील असं वाटतं निवडणुकीपर्यंत?
सौरभ.
म्हणजे लवकर युती होणं गरजेचं आहे की अशा पद्धतीच्या भेटीगाठी उद्धव आणि Raj Thackeray तो मोमेंटम कंटिन्यू करतील?
नाही, एक तर निश्चित आहे सौरभ की या निवडणुका सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे चार महिन्याच्या आत घेणे आवश्यक आहे, जे की आता अशक्य वाटतंय. फक्त एक सुप्रीम कोर्टाने एक त्याच्यात पळवाट शिल्लक ठेवलेली आहे की निवडणूक आयोगाला गरज भासली तर ते पुन्हा या कोर्टाकडे येऊ शकतात, कोर्टाकडे अप्रोच करू शकतात म्हणून. आता या परिस्थितीमध्ये जिल्हा परिषदा, नगर परिषदा आणि सर्व जवळपास महापालिका यांच्या एकत्र निवडणुका चार महिन्याच्या मुदतीत घेता घेता येणं शक्य नाहीये. मग कदाचित म्हणजे जी आज राजकीय वर्तुळामधली चर्चा आहे की जिल्हा परिषद आणि नगर परिषदेच्या निवडणुका अधिक होतील आणि महापालिकेच्या निवडणुका दोन टप्प्यात होतील किंवा आणि दुसऱ्या टप्प्यात मुंबईची निवडणूक जानेवारी किंवा फेब्रुवारी पर्यंत पुढे जाऊ शकेल. आणि ही निवडणूक जर लांबली तर आत्ताचा जो मोमेंटम आहे तो पुढचे चार पाच महिने टिकवून ठेवण्याचं एक मोठं आव्हान या पक्षापुढे असणार आहे. त्याच वेळी ते त्याचा फायदाही होऊ शकतो की हे पक्ष जर अशा घटना अशा वारंवार एकत्र येण्यामुळे जे एक वातावरण तयार होईल त्या वातावरणाचा फायदा घेण्याचा, निवडणुकीचा तपशील ठरवण्याचा हा हा त्यांना एक ऍडव्हान्टेज त्याच्यामधनं मिळाला आहे. त्याचबरोबर जे मत मतदार Uddhav Thackeray यांच्याबरोबर दोन हजार एकोणीस नंतर त्यांनी घेतलेल्या भूमिकेमुळे जोडले गेले होते, त्यांची भूमिका काय राहणार, ते एकदम उद्धव ठाकरेंपासून दुरावतील की भाजपाबरोबर विरुद्ध हे लढतायत म्हणून कायम राहतील, त्यांनाही कन्व्हिन्स करण्यासाठी मला वाटतं की हा एक कालावधी त्यांना मिळणार आहे. परंतु एक कुठल्याही राजकारणात केंद्रात लोकसभेत असेल, विधानसभेत असेल, स्थानिक स्वराज्य संस्थांमधलं असेल, उमेदवाराची मला वाटतं की वेटेज खूप अधिक असतं स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आणि इतका दीर्घकाळ हा मोमेंटम, हे वातावरण कायम ठेवणं हे निश्चितपणे मोठं आव्हान असणार आहे. आणि भाजपाच्या राजकारणाची पद्धत जर बघितली आपण अलीकडच्या काळामधली तर ते निश्चितपणे या वातावरणाला छेद देण्याचा प्रयत्न आपल्या परीने करतील एवढं मात्र निश्चित. सौरभ.
निश्चितच. त्यामुळे कसं आहे अभय सर की जसं तुम्ही म्हणालात की हा मोमेंटम टिकवून ठेवणं अतिशय कठीण आहे आणि त्यासाठी हे दोन्ही बंधू नेमकी काय पावलं उचलतात हे बघणं सुद्धा तितकंच महत्वाचं ठरणार आहे, कारण आव्हानं त्यांच्या समोर खूप आहेत. त्यातलं एक प्रमुख आव्हान जे असणार आहे त्या दोघांचाही जो मतदार आहे किंवा त्यातले जे मतदारसंघ आहेत ते बऱ्यापैकी कॉमन आहे. त्यामुळे जरी ह्या वरच्या लेवलला जरी त्यांनी एकत्र यायचं ठरवलं तरी ग्राउंड रियालिटी खूप वेगळी असणार आहे आणि जेव्हा ऍक्च्युअल वाटाघाटीच्या गोष्टी येतील विशेषतः मतदारसंघांच्या, ते एक मोठं आव्हान ठरू शकते या दोघांमध्ये.
नाही, निश्चितपणे असणार आहे. एक आपण लक्षात घेतलं की अनेक वर्ष भाजपाची आणि शिवसेनेची मुंबईत युती होती, परंतु या दोन दोघांचाही पक्षाचा मतदारसंघ किंवा कोर वोटर जर बघितलं तर वेगळा होता आणि त्यांचं एका एकत्र येणं हे एक पोटेंट कॉम्बिनेशन ज्याला म्हणतो असं ते कॉम्बिनेशन तयार होत होतं आणि त्याचा फायदा युतीला होत होता. आता मनसे आणि Uddhav Thackeray यांचा मतदारसंघ किंवा मत कोर मत वोटर जो आहे तो फक्त एकच आहे, त्याच्यामध्ये त्याच्यात ऍडिशन नाही होणार आहे, फक्त त्याचं डिव्हिजन म्हणजे त्याची मतविभागणी टळणार आहे, त्याचा निश्चितपणे त्यांना फायदा होईल. परंतु त्याच्याबरोबर दोन अधिक दोन चार च्या ऐवजी पाच करणं शक्य होईल का, तर मला वाटतं की ते पाच करणं शक्य होईल का नाही याचं उत्तर या पाच महिन्यातल्या घडामोडीवर असणार आहे. सौरभ,
पण जरी समजा आपण जर तरच्या गोष्टींवर आलो आणि जर समजा यांची युती झालीच, मतविभागणी जर समजा टळली, तर त्याचा सर्वात मोठा फटका कोणाला बसणार, भाजपला की शिंदे गटाला, काय वाटतं?
नाही, मला वाटतं की याच्यामध्ये एक लक्षात घ्या की आता मागच्या जे निवडणूक आहे दोन हजार सतराचं मी परत परत उदाहरण देतो, त्याच्यानंतरचं राजकारण खूप बदललेलं आहे, परंतु हे दोन एकमेकाविरुद्ध लढलेल्या पक्षाचं लक्षात घेतलं आपण तर त्यावेळेसची मतविभागणी किंवा पोलरायझेशन पण ध्रुवीकरण पण आपण लक्षात घेतलं तरी त्याही निवडणुकीमध्ये ते झालं होतं, पण ते सायलेंट होतं. आता जर तसं एकत्रीकरण झालं तर शिवसेनेचा याला शिंदे गटाला याचा फटका फारसा बसणार नाही. याचं कारण असं आहे, माफ करा, याचं कारण असं आहे की शिंदेबरोबर नगरसेवक, विद्यमान नगरसेवक आहेत त्यांचा काही मतदान तिकडे असणार आहे. दुसरं असं आहे की भाजपाला शिंदेची गरज ही अधिक वाटणार आहे पुढच्या काळामध्ये. जर मराठी मतदार असा कन्सॉलिडेट किंवा एकसंघ होत असेल तर त्या काळामध्ये शिंदेची गरज किंवा त्यांचा चेहरा या निवडणुकीमध्ये असणं मला वाटतं की अधिक महत्वाचं असणार.
निश्चितच अभय सर, धन्यवाद, आपण या सविस्तर चर्चा केली त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. दरम्यान आज आपण बघतोय की Uddhav Thackeray ंच्या वाढदिवसानिमित्त Raj Thackeray मातोश्रीवर पोहोचलेले आहेत आणि अनेक शिवसैनिक सुद्धा तिथे दाखल झाले आहेत. या भेटीवर शिवसैनिकांची काय प्रतिक्रिया आहे ती आपण बघणार आहोत.
महाराष्ट्र भगवा भगवामय आणि मराठीमय झाल्याशिवाय राहणार नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
काय आज दोन्ही ठाकरे बंधू पुन्हा एकदा एकत्र आलेले आहेत, काय भावना आहे?
दोन्ही बंधू एकत्र आल्याच्यानं संपूर्ण महाराष्ट्र तथापि प्रत्येक शिवसैनिक हा आनंदाने यापुढे जोमाने कामाला लागेल.
नक्कीच शिवसैनिकांच्या या सगळ्या प्रतिक्रिया आहेत आणि आपण बघतोय की स्वतः Uddhav Thackeray जे आहेत ते सर्व राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले पदाधिकारी असतील, शिवसैनिक असतील, त्यांच्या शुभेच्छांचा स्वीकार करताना पाहायला मिळतात आहे. Uddhav Thackeray यांच्यासोबत शिवसेना ठाकरे गटातील सर्व नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित असलेली आपल्याला पाहायला मिळतात आहे. सगळ्यांच्या शुभेच्छाचा स्वीकार करताना Uddhav Thackeray जे आहेत आपल्याला पाहायला मिळतात आहे. त्यामुळे मोठ्या उत्साहाचं वातावरण जे आहे ते मातोश्री परिसरामध्ये असलेलं पाहायला मिळत आहे. त्यातच Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे दोन्ही ठाकरे बंधू जे आहेत ते पुन्हा एकत्र आल्याने दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह संचारलेला पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट गौरव नाईकसह मी Devendra Kolatkar, N D T V Marathi, Mumbai.
तर आजची भेट ही अनेक अर्थानं महत्वाची आहे, राजकीय दृष्ट्या सुद्धा तितकीच महत्वाची आहे. फार कमी वेळा या दोघांची भेट झाली. याआधी नेमकी कधी कधी भेट झालेली एकदा आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूया. दोन हजार बारा साली डिस्चार्ज नंतर उद्धव ठाकरेंना स्वतः कार चालवत Raj Thackeray मातोश्रीवर नेलेलं, तेव्हाची ही भेट. मग दोन हजार पंधरा साली जहांगीर आर्ट गॅलरीतल्या उद्धव ठाकरेंच्या छायाचित्रांच्या प्रदर्शनाला Raj Thackeray उपस्थिती होती. मग पंधरा सालीच शरद पवारांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त एकाच व्यासपीठावर हे दोन बंधू एकत्र आले. मग एकोणीस साली Raj Thackeray पुत्र अमित ठाकरेंच्या लग्नात उद्धव ठाकरेंनी आणि कुटुंबियांनी हजेरी लावली. मग दोन हजार एकोणीस साली Uddhav Thackeray मुख्यमंत्री झाले आणि मुख्यमंत्री पदाच्या शपथविधीला Raj Thackeray हजेरी लावली होती. आणि मग आजची ही दृश्य मेळाव्यानंतरची. आणि या बातमीवर आपलं लक्ष असणारच आहे, या संदर्भातले सगळे अपडेट्स घेणार आहोत, पण वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका. ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा NDTV Marathi.